आता सरकार मोफत वॉशिंग मशीन देणार आहे. होय, केंद्र सरकार महिलांना वॉशिंग मशीन देणार आहे. मात्र हे
आता हे कोण म्हणत आहे सरकार महिलांना मोफत वॉशिंग मशीन देणार आहे, लाडक्या बहिणीला वॉशिंग मशीन मिळणार आहे? काय आहे व्हायरल सत्य, मागचं सत्य खरंच आहे का? खरंच लाडक्या बहिणीला केंद्राची अशी कुठली योजना आहे का ज्या योजनेमध्ये लाडक्या बहिणीला फ्रीमध्ये वॉशिंग मशीन मिळणार आहे? अनेक SMS, अनेक त्या ठिकाणी हा मेसेज व्हायरल होतोय. तुम्हाला सुद्धा हा मेसेज आलाय का की आता लाडक्या बहिणीला वॉशिंग मशीन मिळतंय? त्याखाली एक लिंकसुद्धा दिलेली आहे. तर कृपया सरकार लाडक्या बहिणीला फ्रीमध्ये वॉशिंग मशीन देणार आहे हे सत्य आहे का? कोणत्या महिलांना वॉशिंग मशीन मिळणार आहे? तुमचं रेशन कार्डनुसार वॉशिंग मशीन मिळणार आहे का? महिला आनंदी आनंदी आहेत, खरंच ही स्कीम आहे का? तर हे जे काय व्हायरल सत्य आहे या मागचं महत्त्वाचं साम टीव्हीने सुद्धा घेतलेलं आहे. तर लाडक्या महिला फ्रीमध्ये वॉशिंग मशीन मिळणार नाही, ही ना केंद्र सरकारची कुठली योजना आहे ना राज्य सरकारची. जसं तुम्ही पाहिलं असेल बघा, केंद्र सरकार महिलांसाठी फ्रीमध्ये वॉशिंग मशीन 2025 अशी योजना आणणार आहे का? या योजनेतून सरकार महिलांना वॉशिंग मशीन वाटणार आहे का? तर जे काय तर फ्रीमध्ये हा मेसेज सगळीकडे व्हायरल होतोय, ऑनलाईन आवेदन सुरू हो गए, तुम फॉर्म भरो लिंक, असं काहीच नाही आहे, कुठलीच योजना नाही आहे, कुठल्याही लिंकला क्लिक करू नका, जेणेकरून तुमचं बँक अकाउंट खाली होऊ शकतं. त्यामुळे ताईंनो, तुम्हाला 10वा हप्ता मिळेल यात शंका नाही आहे, वेळ लागेल पण मिळेल. परंतु अशा प्रकारे ना केंद्र सरकार ना राज्य सरकार यांची कुठलीही योजना नाही आहे. तुम्ही फ्रीमध्ये मिळत आहे म्हणून आताच पाहिलं असेल तुम्ही कॉमेडी फिल्म सागर कारंडे यांना केवळ 150 रुपये एका लाईकला मिळते म्हणून असं सांगितलंय आणि त्यांचे साधारणतः 61 लाख रुपये बँक जे काय फ्रॉड आहे ते फ्रॉड झाले. तसं ज्या काय लिंक येतात त्या लिंकला कृपया अजिबात तुम्ही टच करू नका. 1500 रुपये तुम्हाला लाडक्या बहिणीला मिळणार आहे यात काही शंका नाही आहे, 2100 पण होते, परंतु अशा कुठल्या योजना नाही. जी काय शिलाई मशीन ती योजना ऑलरेडी आहे, बाकीच्या योजना ऑलरेडी आहेत. तुमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही पण योजना आहे, परंतु तुम्हाला फ्रीच्या नादात पडू नका, वॉशिंग मशीन मिळणार नाही. लाडक्या बहिणीनो, सगळीकडे चालू आहे, अनेक लाडक्या बहिणीचे फोन आहेत की फ्रीमध्ये वॉशिंग मशीन मिळणार आहे का, तिकडे सांगितलं तर अजिबात मिळणार नाही कोणाला. ठीक आहे, लाडक्या बहिणी तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, तुमचा जो 10वा हप्ता आहे तो तुम्हाला मिळून जाईल, पण वॉशिंग मशीनच्या नादी लागू नका.